ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात काल रात्रीपासून कडक निर्बंध लावण्यात आले, पण या निर्बंधांना व्यापारी वर्गाकडून विरोध होऊ लागलाय. अत्यावश्यक सेवा वगळता इतर दुकानं तीस तारखेपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आलेत, पण सरकारच्या निर्बंधांना राज्यातील अनेक शहरांमध्ये विरोध होऊ लागलाय. आताच व्यवसाय पूर्वपदावर येत असताना या निर्बंधामुळे आपलं मोठं नुकसान होणार असल्याचं या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. पण निर्बंध लादले नाही तर संसर्ग कसा रोखणार हा सुद्धा राज्य सरकारच्या समोर मोठा प्रश्न आहे. कोरोनाची साखळी तोडण्यासाठी नाईलाजास्तव सरकारकडून हे निर्णय घेतले जात आहेत. शेवटी जीव वाचवणं हे सर्वात महत्त्वाचं असून त्याचं आव्हान सरकारच्या समोर आहे. जर रुग्णसंख्या अशीच वाढत राहिली तर आरोग्य व्यवस्थेवर ताण येऊ शकतो, याचा विचार आंदोलन करणाऱ्या वर्गानं करायला हवा असं सुद्धा सांगितलं जात आहे. दरम्यान पुण्यात व्यापारी संघटनेनं मिनी लॉकडाऊनच्या विरोधात आंदोलन केलंय. शासकीय आदेश मोडून दुकानं उघडणार असल्याचं यावेळी संतप्त आंदोलकांनी म्हटलं. मात्र निषेध व्यक्त करून व्यापाऱ्यांनी दुकानं उघडली नाहीत, पण या भागात व्यापारी रस्त्यावर उतरले. नव्या शासकीय आदेशामुळे आर्थिक नुकसानाला सामोरं जावं लागण्याची शक्यता असल्यानं व्यापाऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा हाती घेतलाय. पुण्यातल्या तुळशीबाग इथल्या व्यापाऱ्यांनी दुकानं बंद करण्याच्या आदेशाविरोधात नाराजी व्यक्त केली आहे. या आदेशामुळे व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान होत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्याशी या संदर्भात सविस्तर बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
लक्ष्मी रोड सोबतच तुळशीबाग मार्केटमधील व्यापारी आता रस्त्यावर उतरलेले आहेत सरकारच्या आदेशाविरोधात. या सगळ्या व्यापाऱ्यांचं म्हणणं एकच आहे की या सरकारने जो आदेश काढलेला आहे काल, अत्यावश्यक सेवा वगळता सर्व दुकानं बंद राहतील, त्याचा या सगळ्या व्यापाऱ्यांना प्रचंड फटका बसलेला आहे. आता आपण पाहू शकतो तुळशीबाग मार्केट आहे आणि इकडच्या बाजूला लक्ष्मी रोड आहे, या दोन्ही मार्केट बंद आहेत. त्यामुळं आम्ही व्यापाऱ्यांनी करायचं काय असं या सगळ्या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. म्हणून हे सगळे व्यापारी आता रस्त्यावर उतरलेले आहेत आणि सरकारचा निषेध नोंदवतं. ते म्हणतात की कोरोनाच्या नावाखाली आमची आणखीन किती दिवस दुकानं बंद ठेवणार, काय भूमिका आहे तुमची?
नमस्कार, मी संजीव फडतरे, तुळशीबाग जी पुण्यातली प्रसिद्ध बाजारपेठ आहे त्याचा सेक्रेटरी आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने हा जो निर्णय घेतलेला आहे या निर्णयाचा आम्हाला प्रचंड धक्का बसलेला आहे, कारण व्यापाऱ्यांना कुठल्याही प्रकारे विश्वासात न घेता त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. तरीसुद्धा आम्ही सरकारला पूर्ण सहकार्य करण्याची तयारी आहे. जो काय आम्ही कुठलाही कायदा मोडणार नाही, आम्ही कुठे रस्त्यावरती येणार नाही किंवा दुकानही उघडणार नाही. परंतु त्याचा अर्थ असा नाही की आम्ही व्यापाऱ्यांना काही त्रास नाही. आम्हाला एवढंच सांगू इच्छितो की जर आम्ही तुमच्या सर्व गोष्टी ऐकतो तर आज महानगरपालिकेचा टॅक्स आहे, वीज बिलं आहेत, बाकी जे काही ख टॅक्सेस आहेत ह्याच्यामध्ये व्यापाऱ्यांना कुठल्याच प्रकारची सूट दिली जात नाही आहे. तरी आम्हाला सरकारला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जो काही करोना वाढतोय त्याची जाणीव आम्हालासुद्धा आहे.
आम्ही सुद्धा तुम्हाला साथ द्यायला तयार आहोत, पण तुम्ही आमचासुद्धा व्यथा, आमचासुद्धा त्रास समजून घ्यावा व आम्हाला सर्व प्रकारचे टॅक्स आणि करामधनं पुढचे सहा महिने तरी सवलत द्यावी, ही आमची सरकारकडे विनंती आहे.
दुकानं उघडणार की नाही तुम्ही सर?
आम्ही दुकानं उघडणार नाही. आम्ही जो कायदा आहे तो कायद्याचं आम्ही उल्लंघन करणार नाही आहे. आम्ही कायद्यात राहूनच जो काही निषेध करायचा तो निषेध आम्ही करत राहणार आहोत.
तुमची काय भूमिका?
नमस्कार, मी नितीन पंडित, तुळशीबाग व्यापारी असोसिएशनचा अध्यक्ष. खऱ्या अर्थानं मागच्या lockdown मध्ये जी अर्थव्यवस्था आमची बिघडली होती ती आता कुठेतरी थोडीफार सावरत असताना परत यांनी दुकानं बंद करण्याचा आदेश आदेश काढला. तो अत्यंत चुकीचा आदेश आहे. खरं तर राज्य सरकार गेले वर्षभर ह्या कोरोनाशी लढतंय. मला असं वाटतं की त्यांनी प्रथम आरोग्य सेवा सुधारली पाहिजे, वॅक्सिनेशनमध्ये व्यापाऱ्यांना प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. कारण आता पंचेचाळीस वर्षाच्या पुढे सांगतायत काही व्यापारी आमचे वयाच्या
ल- तुळशीबागमध्ये किती व्यापारी आहेत आणि किती कामगार आहेत सध्या?
तुळशीबागेमध्ये साधारणतः तीनशे दुकानदार आहेत की जे तीनशे दुकानदारामध्ये प्रत्येक दुकानदारामध्ये ॲव्हरेज तीन ते चार कामगार म्हटलं तरी हजार ते बाराशे जणांचा समूह येतो. पुणे व्यापारी फेडरेशननी कालच मीटिंग झाली, त्यामध्ये व्यापाऱ्यांना वॅक्सिनेशनमध्ये प्राधान्य देण्याचं ठरलं आहे. परंतु मला असं वाटतं की वयाची जी अट आहे पंचेचाळीस वर्षाची ती त्यांनी शिथिल करावी, कारण व्यापारीसुद्धा या समाजाचा एक घटक आहे की तो या निमित्तानं समाजाला सेवा पुरवत असतो, तर त्याचाही विचार सरकारने कुठेतरी घेणं गरजेचं आहे.
लक्ष्मी रोडवाले म्हणतात की आमचा विरोध आहे, तुमचा पाठिंबा आहे, नेमकं काय?
नाही, बंदमुळे सगळे व्यापारी पॅनिक झालेले आहेत. कारण का आपण मागचा मागचा lockdown जो आपण पाहिला आहे त्या lockdown मध्ये व्यापारी फार मनस्थितीत गेले होते आणि आर्थिक विवंचनेमुळे त्रास झाला होता, त्यामुळे ती व्यापाऱ्यांची भावना होती. परंतु त्या व्यापाऱ्यांच्या भावना जरी असल्या तरी ते आम्ही सामोपचाराने विचार करून हा लढा न्यायमार्गाने लढणार आहोत आणि आम्हाला असा विश्वास आहे की सरकार याची आमची नक्की दखल घेईल आणि आम्हाला न्याय मिळवून देईल.
थोडक्यात या सगळ्या व्यापाऱ्यांची सुरुवातीची भूमिका होती की आम्ही दुकानं उघडणार, पण आता त्यांनी फक्त निषेधावरती भागवलेलं आहे आणि निषेध मात्र यांनी ठाम ठेवलेले की सरकारने जो आदेश काढलेला आहे आमची दुकानं बंद ठेवण्याचा तो तात्काळ मागे घ्यावा आणि सगळ्या व्यापाऱ्यांचं लसीकरण करावं, पंचेचाळीस वर्षाची वयाची अट न ठेवता, जेणेकरून हे व्यापारी संसर्गित होणार नाहीत आणि याचा प्रादुर्भाव वाढणार नाही. Video journalist Ganesh Kadam, Sachinand Phunde, news eighteen Lokmat, Pune.
पुण्याप्रमाणेच नागपूरच्या बर्डी भागात सुद्धा व्यापारी रस्त्यावर उतरले. आमची दुकानं आम्हाला सुरू करू द्या, नाहीतर कोरोना आधी उपासमारीने मृत्यू व्हायला सुरुवात होईल अशी तीव्र भावना या व्यापाऱ्यांनी बोलून दाखवली. गेल्या वर्षी आम्ही अनेक महिने lockdown सहन केला, नुकसान सोसलं, पण आता पुन्हा दुकानं बंद केली तर आमच्यावर भीक मागायची वेळ येईल. आमच्याकडील कर्मचाऱ्यांचे पगार आम्ही कसे द्यायचे असा सवाल त्यांनी सरकारला विचारला. तर नियमांच्या बाबत पोलीस सुद्धा नागरिकांना समजावून सांगताना दिसून येत आहेत.
उपासमारी आणि ते आमच्या वर्करवर, आमच्यावर स्वतःवर आहे, नाना प्रकारचे टॅक्सेस आणि व्याज द्यावाचं लागते. पण या व्यतिरिक्त आमच्या आझादीवर पण सवाल आहे. फक्त नेहमी नेहमी दुकानदारांना का टार्गेट करावा, का बाकी लोक टार्गेट होत नाही? सर्व कलेक्शन चालू आहे, दारूबंदी चालू आहे, सर्व चालू आहे, फक्त दुकानदारांना का टार्गेट करावा हे आम्हाला म्हणायचं आहे. लहान लहान ठेलेवाले जे आहे ते कसे करणार, कोणाला कोणीतरी याला विचार करायला पाहिजे.
नेमकी आता तुमची काय मागणी आहे?
आम्हाला असं म्हणायचं आहे की हे नागपूरमध्ये कोणत्याही प्रकारचा lockdown हे बरोबर नाही आणि ते त्वरित बंद व्हायला पाहिजे.
काही लोक जमा झालेली आहेत. ॲक्च्युली मार्केट सगळं बंद आहे, परंतु लोकांमध्ये काय कन्फ्युजन आहे ते आम्ही समजावून सांगण्याचा प्रयत्न करीत आहोत त्यांना. त्याचप्रमाणे गर्दी न करण्याबाबतही आम्ही अनाऊन्स करीत आहोत त्यांना. सोशल डिस्टन्सिंग, मास्कचा वापर याबाबतही आम्ही त्यांना अवेअर करत आहोत. आणि त्याचप्रमाणे आता स संचारबंदी हे आहे ते एकत्र जमू नये या बाबतीतही आम्ही सर्वांना आवाहन करीत आहोत.
त्यांच्याशी काही बोलणं झालंय का सर? काय बोललाय त्यांचं काय माहिती?
आणि त्यांचं जे काही असोसिएशन वगैरे आहे तर त्यांना आम्ही सांगितलेलं आहे, जर समजा असोसिएशनचे लोक येऊन त्यांच्याशी काही त्यांना डेप्युटेशन वगैरे द्यायचं असेल तर आम्ही त्या बाबतीत विचार करू असं त्यांना सांगितलेलं आहे आम्ही.
सर, एवढ्या संख्येने लोक जमा झाले आहे, काय कारवाई वगैरे होणार आहे का?
नाही, आम्ही अनाऊन्स करत आहोत. काही मिसअंडरस्टँडिंगमुळे जर समजा गर्दी झाली असेल तर आम्ही विनंती करू त्यांना पहिल्यांदा, आणि त्यातूनही नाही ऐकलं तर मग आम्ही योग्य ती कायदेशीर कारवाई करू.
या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News eighteen Lokmat.
Bro, light कसे लाग?